अकोला पोलीस दलाच्या वतीने दिवाळीपूर्वी एकूण 1 कोटी 30 लाखापेक्षा अधिक किमतीचा मौल्यवान मुद्देमाल व मोबाईल फिर्यादी यांना परत. एक अनोखी दिवाळी भेट. उत्कृष्ट गणेश उत्सव मंडळ स्पर्धेतील विभागानुसार निवड झालेल्या गणेश मंडळांना रोख रक्कम 5,000 व पारितोषिक देऊन सन्मानित. अकोला, दिनांक 16 ऑक्टोबर 2025. माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली अकोला पोलीस दलाच्या वतीने दिवाळीच्या शुभ पर्वावर राणी महाल पोलीस लॉन, अकोला, वेळ दुपारी 4 वाजता आयोजित विशेष कार्यक्रमात नागरिकांना एकूण 1 कोटी 30 लाखापेक्षा अधिक किमतीचा मुद्देमाल व मोबाईल परत देण्यात आला. या किमतीचा शुभारंभ विशेष पोलीस महानिरीक्षक, अमरावती परिक्षेत्र अमरावती, माननीय श्री रामनाथ पोकळे, माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला, अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी यांच्या शुभहस्ते झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अप्पर पोलीस अधीक्षक रेड्डी यांनी केले.